हॅलो एव्हरीवन, आपले हॅलो किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज मी रव्यापासून लाडू तयार केलेले आहेत. तर हे लाडू जास्त साहित्यात झालेले नाहीत, थोड्याच साहित्यात मी लाडू हे तयार केलेले आहेत. तर मग तुम्ही वाट कशाची पाहताय, चला तर मग आपण लाडूच्या रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला सर्वप्रथम कढई मांडून तूप ओतून घ्यायचे. लाडू तयार करण्यासाठी यात मी 3 वाट्या रवा टाकला आहे, 1 वाटी तूप टाकलं आहे आणि 2 वाट्या साखर टाकली आहे. साखर ही पिठी साखर वापरलेली आहे मी. आणि आता मी हे हलवून घेत आहे. छान प्रकारे हे नीट हलवून घ्यायचे. हे नीट लालसर भाजलं पाहिजे. सर्व नीट भाजल्यानंतर आपल्याला हे एका ताटात काढून घ्यायचे. आता विलायची आहे ते आपण बारीक करून घ्यायची आहे. 7 ते 8 विलायच्या आपण घ्यायच्यात आणि त्या सोलून बारीक करायच्यात खलबत्त्यामध्ये. आणि यात मी 2 वाट्या पिठी साखर घातलेली आहे. हवं तर तुम्ही लाडू कमी जास्त करू शकता आणि साहित्यही वाढवू शकता, कमी करू शकता. आणि आता त्यात बारीक केलेली विलायची घालायची आहे आणि दोन्हीही मिक्स करून घ्यायचे. रव्यामध्ये हे मिक्स करून घ्यायचे. अशा प्रकारे सर्व मिक्स झालं पाहिजे. मी यात येलो कलरचा म्हणजे पिवळ्या कलरचा वापर करत आहे मी, म्हणजे लाडू आपले छान दिसतात. पाण्यामध्ये पिवळा कलर मिक्स करून घ्यायचा आहे आणि रव्यामध्ये हे मिक्स करून घ्यायचे. लागेल तसे लागेल तसे पाणी ॲड करून आपण हे लाडू मिक्स करून बांधून घ्यायचे.
म्हणजे मधुमेह, डायबिटीज.
असं मिक्स करून एका साईडला घेऊन आपल्याला हे मिक्स करायचे.
संलक्षण
याचे छान असे लाडू तयार होणार आहेत.
कोणी या OMRC कोणी दीर्घकालीन कोणी
पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आणि याचे लाडू तयार करायचेत.
SET म्हणजे कोणी हेरिडिटरी हेरिडिटरी
पाहू शकता अशा प्रकारे लाडू तयार करायचा आहे.
Hindi बाहेर विदेश म्हणजे.
तर आपल्याला दोन्ही हाताने लाडू तयार करायचा आहे. अशा प्रकारे गोल लाडू आपल्याला तयार करायचा आहे, पाहू शकता. तर तुम्हाला आजची लाडूची रेसिपी कशी वाटली ते तुम्ही नक्की सांगा. जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आणि अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला अपडेट राहा. तर भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये.